नमस्कार, मी प्रियदर्शनी. आज आपल्यासोबत आहेत आमदार मेघना बोर्डीकर. मेघनाताई, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमनमध्ये. आणि राजकीय या सगळ्या उथलपुथलीमध्ये तुमचा विजय हा अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे, कारण तुम्ही सेकंड टर्म आता आमदार झालेला आहे.
हो,
पहिल्या टर्ममध्ये खूप रोलर कोस्टर होतं राजकीयरित्या. अर्थात त्याचे प्रोज अँड कॉन्स हे वेगळे वेगळे असले तरी आता सेकंड टर्म आमदार झाल्यानंतर नक्की कसं वाटतंय?
आनंद होतोय की ह्या परिस्थितीमध्ये जेव्हा की मराठवाडा हा जातीवादाचा केंद्रबिंदू झाला होता आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीवाल्यांनी जास्त घेतला होता आणि अशा सिच्युएशनमध्ये निवडणूक निवडून येणं हे मोठं चॅलेंज होतं, परंतु चांगल्या पद्धतीने सर्वांच्या आशीर्वादामुळे, खास करून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अमितभाई शहा ज्यांची सभा माझ्या निवडणुकीदरम्यान झाली आणि त्यांच्या सभेनंतर एक वेगळाच आत्मविश्वास माझ्या कार्यकर्त्यांचाही वाढला आणि निवडणूक आपण जिंकतोय असा आत्मविश्वासाने राहिलेले आठ दिवस लोकांनी काम केलं. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांचं जातीने लक्ष होतं, एक दोन दिवस आड ते स्वतः मला फोन करायची, मेघना कसं चाललंय, इकडे बघ तिकडे बघ, हे असं आहे थोडंसं इकडे. आणि बावनकुळे साहेबांचंही वेळोवेळी मार्गदर्शन मिळायचं. माझे बाबा ज्यांचं चाळीस वर्षांपासूनचं काम मतदारसंघामध्ये आहे, माझे काका, ह्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे सर्व भारतीय जनता पार्टीचे माझे सहकारी मी जिंकून आलेली आहे.
<laughs> हे महत्वाचं, कारण एक एक मत असेल, दोन मत असेल, पण त्या मतांनी निवडून येणं हे फार महत्वाचं आहे. हे मी वेगळं काही तुम्हाला सांगायला नको. पण या सगळ्या गडबडींमध्ये खूपदा असं ब्लेम केलं जातं की राजकीय घराणेशाहीमधनं आलेल्या लोकांनाच संधी का बरं मिळते किंवा का बरं दिली जाते. आता या सगळ्या आरोपाचा सामना निश्चितच तुम्ही तिकिटाच्या वेळेलाही केला असेल आणि निवडणुकीदरम्यानही केला असेल. हे सगळं कसं हाताळलं?
नाही बघा, कसं राजकारण हे क्षेत्र म्हणजे इथे एक तर स्वतःला चोवीस तास वाहून द्यावे लागतात आणि प्रत्येक पायरीवरती स्वतःला सिद्ध करावं लागतं, त्यामुळे आणि वारसा असेल तर प्लॅटफॉर्म बऱ्यापैकी रेडी असतो, त्यामुळे स सोपं जातं ह्या क्षेत्रामध्ये यश मिळवायला किंवा एंट्री सोपी जाते. बघा, डॉक्टरचा मुलगासुद्धा डॉक्टर होतो, शिक्षकांची मुलं आणि शिक्षक होताना आपण बघतो. तसं जे प्रोफेशन आपल्या घरामध्ये असतं त्या प्रोफेशनची आवड किंवा लहानपणापासून बघायला मिळतं. आणि माझ्या घरामध्ये कार्यकर्त्यांनाही वाटतं की घरातलंच पाहिजे, आपल्या नेत्याच्या घरातलंच कोणीतरी आलं पाहिजे, दुसऱ्या एखाद्याला आपण तयार कर. माझ्या बाबांची इच्छा होती की माझ्या कुटुंबातल्या व्यक्तीपेक्षा मी दुसऱ्या कुणाला तरी आमदार जिंतूरचा बनवू, परंतु कार्यकर्त्यांनी पण ॲक्सेप्ट केलं पाहिजे. मी बोर्डीकरांची मुलगी जरी असले तरी मी दोन हजार अकरापासनं माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये एक कार्यकर्ती म्हणून मी काम केलं. तेव्हा दोन हजार एकोणावीसला मी पहिल्यांदा आमदार झाली.
त्यामुळे लगेच आली आणि लगेच मी आमदार झाली असं नाही. लोकांनी मला बघितलं, माझं काम करण्याची पद्धत बघितली, माझा स्वभाव सगळं त्यांनी जवळून अनुभवल्यानंतरच मला आमदार म्हणून त्यांनी ॲक्सेप्ट केलं.
पण या सगळ्या गडबडीमध्ये म्हणजे परभणी जर आपण बघितलं किंवा मुळात मराठवाड्यात जर बघितलं तर महाराष्ट्रात मराठवाडा जो आहे तो महाराष्ट्राचं राजकारण सत्ताकारण पलटवू शकतो इतका पॉवरफुल समजला जातो. अशा पॉवरफुल भागामध्ये एखादी निवडणूक लढवणं आणि मतदारसंघ तिथे असणं हे प्लस पॉईंट होता, मायनस पॉईंट होता, कशी होती ही निवडणूक नक्की?
मी तर मराठवाड्यातून येते, त्यामुळे आमची लोक भावनिक आहेत आणि तेवढ्याच लवकर लोकांच्या म्हणजे विरोधकांच्या आहारी पण जातात.
आहारी जातात,
त्यामुळे चॅलेंजिंग होतं ही निवडणूक निवडून येणं. मी कम्पेअर करते, मी स्वतः पश्चिम महाराष्ट्रातली सून आहे, पुण्यातली सून आहे किंवा विदर्भातल्या लोकांच्या स्वतः स्वभाव मला माहिती आहे. तसं मराठवाड्यातलं टफ आहे आणि मराठवाडा म्हणजे आमची संतांची भूमी आहे. तेवढी जेवढी प्रेमळ लोकं आहेत तेवढीच ॲग्रेसिव्हसुद्धा आमची मंडळी आहेत. सगळ्या चळवळींचं केंद्र आमचं मराठवाडा नेहमी राहतं. निजामांशी लढा देणारा आमचं मराठवाडा राहिलेलं आहे. त्यामुळे अशा मातीतून निवडून येणं किंवा तिथे काम करण्याची संधी मिळणं हे मी माझं भाग्य समजते की प्रत्येक वेगवेगळ्या विचारांची, वेगवेगळ्या अपेक्षांची मंडळी तिथे असतात आणि त्या सगळ्यांना सगळ्यांचं समाधान करत पुढे चालायचं.
पुढे जाणार. अगदीच तुम्ही बाबांचा उल्लेख केला. लहान असताना कधी वाटलं होतं का की आपण आमदार होऊ किंवा आपल्याला व्हायचंय, किंवा लहान असताना काय वाटलं होतं की मी असं काहीतरी करेल?
कधीच नाही. म्हणजे लहान असताना किंवा आमच्या आईनी पण आम्हाला राजकारणापासून दूर ठेवलं. लग्न झाल्यानंतर पण अनेक वर्ष कधीच मला राजकारणात यायचं नव्हतं किंवा इलेक्ट्रॉल पॉलिटिक्समध्ये तर कधीच नव्हतं यायचं. फक्त एक बाबांना मदत म्हणून किंवा मला पर्यावरणाची आवड आहे, मला जलसंधारणाचं मी काम करते आहे माझ्या एन जी ओच्या माध्यमातून. आमच्या परिसरातील तरुणांना रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी मी अनेक म्हणजे दोन हजार अकरापासून मी काम करते. हे सगळे काम करत असताना कधी मी ह्या निवडणुकीच्या राजकारणात आली मला समजलंच नाही,
अरे वा, पण म्हणजे ठरवलेलं नव्हतं. मग लहानपणी काय व्हायचं होतं?
नव्हतं.
जनरली कसं असतं की खूप लहान असलं की आपण ठरवतो पायलट व्हायचं, डॉक्टर, नाही तर मग इंजिनियर.
डॉक्टर
हा,
डॉक्टर म्हणजे ॲक्च्युली माझा M B M B B एसला नंबर लागला पण होता, पण हॉस्टेलला नाही ठेवायचं ही आमच्या घरच्यांची अट, त्यामुळे मग एम बी बी एस नाही करू शकले.
त्यावेळेस होता होता राहिले. म्हणजे अर्थात त्याच्यामुळे एक महिला नेता ज्या आहेत, ज्यांची खरं तर खूप कमी आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे एक महिला नेता ज्या आहेत त्या मिळाल्या असं म्हणायला हरकत नाही.
हां,
पण हे सगळं बोलायला खूप सोपं असतं. बऱ्याचदा मुलींची लग्न झाली की सेकंड इनिंग लग्नानंतर सुरू होते करिअरचीही, त्याच्यावरची तारेवरची कसरत सुरू होते. असा विचार कधी केला होता का? किंवा लग्नानंतर आता करिअरमध्ये उतरताय फुल फ्लेज, आणि तोही असा जॉब आहे की ट्वेंटी फोर बाय सेवन, मग या सगळ्या ठराविक बऱ्याच गोष्टी असतात की सकाळी उठलं की मी माझ्या घरात हे करणार किंवा माझ्या घरातले काही चालीरीती असतील तर हे माझ्याच हाताने झालं पाहिजे, नैवेद्य असेल किंवा बऱ्याचदा असं असतं की माझ्या मुलांना मी गोडधोड सणाला मीच करून घालणार.
हो,
तर असं सगळं सुरू असताना मग या ट्वेंटी फोर बाय सेवन मध्ये उतरणं हे कसं ठरवलं हा एक विषय, आणि दुसरा की हे हँडल कसं केलं, स्वतःची मानसिक तयारी कशी केली नक्की?
खरं तर माझ्या माझे पती हे डी आय जी आहेत आणि ते आता नवी मुंबईला पोस्टेड आहेत. त्यांचं पहिली अट होती बायोडाटा आपण लग्नाचं जेव्हा मुलगी मुलीसाठी बघ येतात तेव्हा की गृहिणी पाहिजे.
बघतात ना,
ते स्वतः पोलीस खात्यातले, त्यामुळे त्यांचा twenty four by seven job, म्हणून त्यांना एक गृहिणी पाहिजे होती की घर येणारे जाणारे सगळ्यांचा चांगला पाहुणचार करू शकली पाहिजे, हा असा टाईपमध्ये, आणि करिअर माइंडेड नसली पाहिजे.
घराला घर पण राहिलं पाहिजे.
आणि मी सुरुवातीला हंड्रेड पर्सेंट एक हाऊसवाईफ म्हणून काम केलं पूर्ण. म्हणजे मग सासरची मंडळी, माहेरची मंडळी, माझी मुलं यांना चोवीस तास म्हणजे अशा पद्धती की माझी आई किंवा माझ्या बहिणी म्हणायच्या की जगामध्ये मुलं फक्त तुला एकटीलाच नाही आहेत, <laughs> एवढं काळजी करून त्यांना वाढवलं. पण त्या सगळ्या रुटीनला म्हणजे शाळेत जाताना डबा मीच बनवणार, पाणी सुद्धा मीच भरणार, दुसऱ्यांनी भरलेलं मला आवडत नव्हतं.
प्रत्येक आईचा अट्टहास असतो तो.
हा, हे सगळं करत करत नंतर एक मुलं काही माझी मोठी झाली नव्हती, पण माहेरी हे एवढं सगळं जनसेवेचा वारसा होता. मग कधी सुट्ट्यांमध्ये, मग ख्रिसमस वॅकेशन, समर वॅकेशन असं कधी गेलं आलं काही कार्यक्रमाच्या निमित्ताने किंवा माझ्या बाबांच्या निवडणुकीच्या दरम्यान प्रचारापुरतं मी जायची. दोन हजार नऊला सक्रिय सहभाग होता, चौदाला होता. आणि मग ते करता करता आलं माझ्यावरती जबाबदारी मोठी, सर्वात घरातली सर्वात मोठी म्हणून.
पण आता
आणि खास करून माझं पुणे सासर आहे, माझे सासरे नेव्ही ऑफिसर होते, त्यामुळे पुण्यातल्या मंडळींची इच्छा की करिअर प्रत्येकाने आपलं आपलं केलं पाहिजे, जर इच्छा असतील तर. मला कधी कुणी अडवलं नाही, उलट नेहमीच मला मदत होईल अशाच पद्धतीचे, मग माझ्या सासूबाई असतील, सासरे असतील, माझ्या माझ्या सगळ्या जावा असतील, सगळ्यांनी छान माझ्या मुलांची, माझ्या हजबंडची चांगली काळजी घेतली आणि त्यांनी मला प्रोत्साहन दिलं की चल तुझ्या बाबांना मदत होते तुझ्यामुळे तर कर. पण असं निवडणूक लढ वगैरे कधी त्यांचं म्हणणं नव्हतं.
पण जेव्हा सांगितलं घरी की आता मी निवडणूक लढवणार आहे तेव्हा एकंदरीतच कसा माहोल होता, कसं निरीक्षण? कारण खूपदा म्हणजे आम्ही पत्रकारितेमध्ये असल्यानंतर आम्हालाही सांगतात अरे नाही हे खूप सेन्सिटिव्ह आहे, ह्या कामामध्ये तू जाऊ नकोस, म्हणजे काळजीपोटी बऱ्याचदा सांगितलं जातं. तर नक्की ओव्हरऑल घराची रिॲक्शन कशी होती?
माझ्या पतींचं तर काही नव्हतं म्हणणं, माझ्या सासूबाईंचं होतं की मुलं खूप लहान आहेत, त्यांना थोडं आणखीन मोठं होऊ दे, टेन्थ होऊ दे, त्याच्यानंतर तू विचार कर.
पण तसं जेव्हा योग आला आणि पक्षाने संधी दिली होती, एवढा मोठा पक्ष, जगातला सर्वात मोठ्या पक्षाने मला दोन हजार एकोणावीसला संधी दिली, त्यामुळे सगळे तसे खुश होते की चल.
मुलांची कशी होती रिॲक्शन?
त्यांना काहीच नव्हतं कळत. <laughs> फक्त माझा माझा मुलगा लहान होता मुलीपेक्षा, तर त्याला राग यायचा की म्हणजे आई आम्हाला कमी वेळ देते आणि तिच्या जास्त वेळ देते, तर त्याला खूप चीड यायची, नेहमीच भांडायचा किंवा चिडचिड करायचा असा.
आता बाकीच्यांना जास्त वेळ
पण आता पाच वर्षानंतर त्यांनाही समजायला लागलेलं आहे. आत्ताच्या माझ्या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग माझ्या मुलीचा, माझ्या मुलाचा, दोघांचाही होता आणि आता त्यांना छान वाटते की चला आपल्या आजोबांचं काम आपली आई पुढे घेऊन जाते. भारतीय जनता पार्टीचं एवढं छान काम मोदीजींच्या, देवेंद्रजींच्या विचारामध्ये माझी आई काम करते, ह्याचा त्यांना अभिमान आहे.
खूपदा आपण बघतो की माध्यमातनं असेल किंवा इतर सोशल मीडियातनं असेल, बऱ्याचदा सगळ्याच राजकीय नेत्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं ट्रोल केलं जातं आणि याच्यात अर्थात सगळेच घरचेही ओढले जातात नकळत नकळत. तर हे सगळं होईल याची डोक्यामध्ये काही कल्पना होती का? आणि याच्यासाठी घरच्यांना कसं, कारण डेफिनेटली जर घरचे जर डिस्टर्ब असतील किंवा मुलं जर डिस्टर्ब होणार असेल तर डेफिनेटली आपण कामामध्ये डिस्टर्ब होतोच, हे प्रत्येकाचंच असतं. तर याच्यासाठी काही खास मानसिक तयारी केली? कारण सोशल मीडिया आता इतका हे झालाय, सेन्सिटिव्ह राहिलाय असं बिलकुल म्हणता येत नाही. मग मेल असेल female असेल, सगळ्यांचे घरचे त्या सगळ्या राड्यामध्ये ओढले जातात असं म्हणायला हरकत नाही.
हो, नाही, माझ्या बाबांचा स्वभाव एकदम बिनधास्त आहे, कसल्याच गोष्टीची ते पर्वा करत नाहीत किंवा काळजी. पण माझा थोडासा सेन्सिटिव्ह, असं कुठे सोशल मीडियावर किंवा कुठे काही छापून आलं असं झालं की मला मी थोडी डिस्टर्ब व्हायची. पण आता होत होत सवय झाली की ह्या सगळ्या गोष्टींची सवय पाडली पाहिजे.
एक
आणि माझ्या घरचे पण चला तिचं तिचं आहे ते करिअर, ती तिला ते सगळं काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळं ॲक्सेप्ट करूनच पुढे जावं लागेल असं. आणि एक जास्त ट्रोल होते की मी म्हणजे आधीच एस्टॅब्लिश फॅमिलीमधून येते म्हणून घराणेशाहीचा आरोप जास्त होतो.
घराणेशाहीचा आरोप.
पण त्या लोकांना मी सांगू इच्छिते की घराणेशाही जरी असली तरी दोन हजार अकरापासनं मी जनतेमध्ये काम केलं, तेव्हा कुठे जाऊन मला दोन हजार एकोणावीसला आमदार बनण्याची संधी जनतेने दिलेली आहे. आणि मी अशी आलीच सहा महिने आधी फॉर्म भरला आणि डायरेक्ट आमदार झाली, अशातला काही प्रकार नाही आहे. लोकांनी मला बघितलं आहे. आणि जेव्हा घराणेशाही जरी असली तरी मी एक आई आहे, मग माझ्या मुलाबाळांना जो वेळ द्यायचा किंवा माझ्या घरच्यांसाठी तो वेळ मी जनतेसाठी देते. हे एक गिल्ट मनामध्ये जी असते ती कधीच ट्रोल करणारे किंवा विरोधक बघू शकणार नाही, त्यांना ते जाणवणार नाही.
अगदी
पण अशा अनेक चांगल्या गोष्टी सॅक्रिफाईस करून ह्या एवढ्या पदापर्यंत आपण जाऊ शकतो.
अगदी, कारण हा जॉब जो आहे हा ट्वेंटी फोर बाय सेव्हनचा आहे. म्हणजे रात्री अपरात्री फोन येणं असेल किंवा कुणाला मदत करणं असेल, काही घटना घडली ते घटनास्थळी पोहोचणं असेल, हा तसा पाहिलं तर ट्वेंटी फोर बाय सेव्हनचा जॉब आहे. मग हा ट्वेंटी फोर बाय सेव्हनचा जॉब करता करता मुलं हाताळणं, अर्थात घरच्यांचा सपोर्ट जरी असला तरी कधीतरी गिल्ट येतो का? किंवा जसं आपण खूप इंदिरा नूयीच्या रील्स ऐकतो किंवा त्यांची भाषणं ऐकतो, त्याच्यामध्ये पण त्यांनी स्वतः अनेक सिस्टीम्स तयार केल्यात काम करताना, ज्या सगळ्याच फिमेल्सला खरं तर तयार करायला जातात. फार कमी वेळा याच्यावर बोललं जातं. तर अशा काही ट्रिक्स तुम्ही पण केल्या का पोरांना तयार करण्यासाठी किंवा घरच्यांना मनवण्यासाठी, किंवा असा काही किस्सा आठवतोय का?
नाही, नशिबाने माझ्या घरच्यांनी मला कधी अडवलं नाही, पण आई म्हणून नेहमीच, म्हणजे आत्ता आत्ता सुद्धा माझ्या मुलीला मी एक तासापूर्वी बोलली तर मला गिल्ट, तो गिल्ट कायम असणार, म्हणजे माझ्याच मनामध्ये नाही, प्रत्येक
मी तिथे नाही,
प्रत्येक स्वतःचं करिअर करू पाहणाऱ्या महिलेच्या मनामध्ये हा गिल्ट असणार की आपण आपल्या फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे आपल्या प्रत्येक भारतीय नारीची पहिली पहिलं कर्तव्य आहे आपलं कुटुंब, आपला परिवार, त्यांना ते कर्तव्य सांभाळायचं आणि स्वतःचं करिअरसुद्धा सांभाळायचं, ही तारेवरची कसरत होत असणार आणि मनामध्ये तो गिल्ट कॉम्प्लेक्स आयुष्यभर राहणारच आहे. त्या पण मी नशीबवान आहे की माझ्या माझ्या परिवारामध्ये माझे सपोर्ट बहिणी आहेत, माझ्या सासूबाई, सासरकडची मंडळी, जावा वगैरे छान पद्धतीने मुलांना आई जरी नव्हती तरी माझ्यापेक्षा जास्त वेळ त्यांनी दिला.
सपोर्ट मिळतो. <laughs> खूपदा असं होतं की अरे घरी कोणी नाही म्हणून एक वेगळं दुःख असतं आणि घरी कोणी असलं तरी मी तिथे नाही म्हणून दुःख असतं.
हो,
त्याच्यामुळे प्रत्येक आईचं हे हा वाला विषय असतोच, तो आपण नाकारू शकत नाही किंवा कुठलीच महिला ते मान्य करणार नाही की मी मुलांशिवाय खूप खुश आहे आता, नाही I am enjoying.
हां, उलट मला माझे घरचे सगळे सांगताय आता की तो ते बर्डन तुझ्या चेहऱ्यावर आम्हाला नेहमी जाणवतं की तू गिल्टी आहेस, तू घरच्यांना वेळ नाही देऊ शकत, पण आता बिनधास्त राहा. <laughs>
अर्थात एक टर्म आमदार झालेले आहात तुम्ही, एक पूर्ण आणि पंधरा वर्षाचा अनुभव पाच वर्षामध्ये घेतलाय असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्या धामधुमीमध्ये आपण बघतो की ही विधानसभेची निवडणूक जी आहे ती अतिशय महत्त्वपूर्ण ठरली, कारण इतिहास म्हणता येईल महिलांना केंद्रस्थानी ठेवून लाडकी बहीण योजना असेल किंवा त्या निमित्ताने निवडणुकीच्या दरम्यान महिलांचे विषय हे चर्चेले गेले. या सगळ्यामध्ये एक महिला नेता म्हणून आता तुम्ही या सगळ्याकडे कसं बघताय? तुम्हाला हे पॉझिटिव्ह वाटतंय याने राजकारणातलं किंवा एकंदरीतच महिलांचं पार्टिसिपेशन या सगळ्यामध्ये राजकीय घडामोडींमध्ये असेल, राजकारणातला व्हॉइस असेल महिलांचा, हा वाढेल असं तुम्हाला वाटतं का? कसं बघता तुम्ही या सगळ्याकडे?
निश्चितच लाडकी बहीण योजना आणल्यानंतर ज्या ज्या काही महिलांच्या भावना, प्रतिक्रिया की नाही आम्हाला महायुतीसोबत, भाजपासोबत, देवाभाऊंसोबत राहायचं आहे आणि कुठेतरी आम्हा आमची दखल घेतली ही भावना जाणवली. आणि आपण बघतो जेव्हापासनं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झालेले आहेत तेव्हापासनं महिलांना आत्मसन्मान देण्याच्या योजना ज्या केंद्र आणि राज्य सरकारने आणलेल्या आहेत, खास करून देवाभाऊसुद्धा नेहमीच महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी पुढे असतात. त्यामुळे राज्यातील महिलांचा एक आत्मविश्वास वाढलेला आहे आणि त्या दृष्टीने ते त्या प्रयत्न करत आहेत त्यांची स्वप्न पूर्ण करण्याचा. तर एक चांगली संधी आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण राज्याचा पूर्ण कौल बघितला तर चांगल्या, म्हणजे कुणीही अपेक्षा केली नव्हती की एवढ्या जागा भाज भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील, पण एकशे बत्तीस महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या देवाभाऊंच्या नेतृत्वात, आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आलेल्या आहेत. तर ह्या महायुतीच्या सरकारच्या योजना, तळागाळापर्यंत जी काम करण्याची पद्धत आहे त्यामुळे सगळ्या आलेल्या आहेत.
एकंदरीतच एकवीस महिला आमदार आता आपल्याला पूर्ण सभागृहामध्ये दिसतील. तसं पाहिलं तर व्हॉइस तसा कमी आहे, पण तरीही मतदारसंघाच्या दृष्टीनं असेल किंवा महिला आमदारांच्या दृष्टीनं असेल, याच्याबद्दल स्पेशल स्वतःचं काही विजन तुम्ही तयार केलेलं आहे का, किंवा कुठल्या कामांवर आता तुम्ही इथून पुढे काम करणार आहात?
बघा, मी नेहमीच काम करताना टेम्पररी म्हणजे शॉर्टकट बेनिफिट्सवरती मी नाही हे करत. लाँग टर्म समूळ त्या गोष्टीला आपल्याला काही बदलायचं आहे किंवा कुणाच्या आयुष्यामध्ये जर काही बदल आणायचा आहे तर त्याला खूप वेळ द्यावा लागतो आणि तशा पद्धतीने माझं काम चालू आहे. त्याला आणखी स्लोली, हां, फक्त आता ते त्याला मोठं स्वरूप येणाऱ्या दिवसांमध्ये घेईल आणि खास करून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठीच्या चांगल्या योजना राबवायच्या आहेत.
स्लोली, स्टेडीली.
तरुणांच्यासाठी सुद्धा रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करायचे आहेत. अनेक गोष्टी आहेत.
एकंदरीतच आपण बघतोय की आता खाते वाटप जे आहे ते अडलेलं आहे, मंत्रिपदाची शपथ घेतली आणि यावेळेस चार महिला मंत्री आपल्याकडे असणार आहेत, तर कुठलं खातं मिळावं असं तुमच्या डोक्यामध्ये आहे किंवा तुम्हाला असं वाटतं की अरे हे खातं मिळालं किंवा मला इथे काम करायला आवडेल,
जेही खातं मिळेल त्यामध्ये चांगलं काम मी करेल आणि मनापासून काम करेल. असं पर्टिक्युलरली हे हेच नको, जे काही मिळेल.
जे काही मिळेल त्याच्या ह्याच्यात काम करणार आहे. अर्थात महिलांचं काम करायचं म्हणजे फक्त महिला बाल विकासमध्येच काम करावं लागतं किंवा जनरल एक आपल्याकडे असं आहे की महिला आहे, महिला नेता आहे तर महिला बाल विकास दिलं जातं. अर्थात मोठं खातं जे आहे आणि व्हिजनचं खातं किंवा कुठलंही खातं मिळालं तरी त्याच्यामध्ये व्हिजन असेल तर नेत्यांना खूप मोठा वाव असतो असं म्हणायला हरकत नाही. Thank you so much, तुम्ही मॅक्स वुमनमध्ये आलात आणि तुमच्या सगळ्या या प्रवासाबद्दल शेअर केलं. अर्थात तुमच्या ह्या पुढच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये मॅक्स वुमन तुमच्यासोबत निश्चित असणार आहे. Thank you so much.
Okay.